आज अमित भाईंच्या सभेच्या वेळेला सगळा फुलून गेलेला आहे विट्याचा नाका, त्यामुळे निवडून येणार आहे संजय काका. काँग्रेसवर आणि उबाठावर आलेला आहे प्रसंग बाका. उबाठावर आणि काँग्रेसवर आलेला आहे प्रसंग बाका, मग का निवडून येणार नाही संजय काका? नरेंद्र मोदींचा मान तुम्ही सर्वांनी राखा. माननीय नरेंद्र मोदीजी, अमित शहाजींचा मान तुम्ही सर्वांनी राखा आणि सात तारखेला निवडून द्या संजय काका.
महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय Sanjaykaka Patil यांना कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.